नमस्कार, मी सुदाम गंगावणे. पोस्ट मराठीमध्ये आज एका वेगळ्या विषयाला घेऊन आपण माझ्यासोबत सागर जोंधळे असतील. सागर जोंधळे हे जोंधळे एज्युकेशन समूह जो आहे, समर्थ समाज, त्याचे जे प्रमुख आहेत आणि एक अशी धक्कादायक काही गोष्ट त्यांनी उघडकीस आणलेली आहे. मागच्या 2 महिन्यापूर्वी त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि त्या संदर्भात त्यांनी आज एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. पत्रकार परिषद डोंबिवलीमध्ये घेतलेली आहे आणि त्यांनी एक धक्कादायक खुलासा केलेला आहे. काय नेमकी माहिती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सागरजी, मला एक सांगा की तुम्ही आता एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि पत्रकारांना ही FIRची कॉपी दिलेली आहे आणि सोबत न्यायालयाचा एक आदेश दिलेला आहे. ते नेमकं काय प्रकरण आहे, काय घडलेलं आहे काय तुमच्या बाबतीत?
तर 19 एप्रिलला आमच्या जोंधळे विद्यासमूहाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव जोंधळे आणि माझे वडील यांचं 19 एप्रिलला लिव्हर कॅन्सरने निधन झालं असं जे भासवलं जात होतं, त्या लक्षात आलं की ते निधन नसून ती कटकारस्थान रचून केलेली एक पूर्वनियोजित हत्या होती. त्याकरिता मी विष्णुनगर पोलीस स्टेशनला तक्रार देखील केलेली आणि 156(3) खाली मी कल्याण न्यायालयामध्ये त्याबद्दल एक अर्ज दाखल केलेला, ज्याच्यावरती सुनावणी होऊन काल त्याच्यामध्ये आदेश पारित झालेला आहे की सदरच्या गुन्ह्यासंबंधी पोलिसांनी तपास करून सदरचा रिपोर्ट सादर करावा.
2019ला तुमच्या वडिलांचं निधन झालेलं आहे आणि शिवाजीराव जोंधळे एक असं छोटं नाव नव्हतं, खूप मोठं नाव आहे महाराष्ट्रातलं. इतका वेळ का लागलेला आहे की 4 महिने झालेले आहेत, आज तुम्ही प्रेस घेतायत, आज जवळजवळ 4 महिने झालेले आहेत. नेमकं काय कारण आहे याच्यामध्ये? काही अशी कल्पित आहेत किंवा जे प्रेशराईज करतायत किंवा तुम्हाला तुमच्या फॅमिलीला कुणापासून धोका आहे का, की जे तुम्ही नावं एक्सपोज केलेली?
याची हकीकत अशी आहे की कोणत्याही प्रकारे प्रशासनाकडनं याच्यामधील जे आरोपी आहेत, गीता खरे, तिचा परिवार, यांच्यावरती कोणतीही कारवाई होऊ नये म्हणून प्रमोद हिंदूराव यांनी प्रत्येक प्रकारचं दबावतंत्र वापरलं आणि त्या कारणाने मला न्यायालयात याची धाव घ्यावी लागली. मला न्यायालयासमोर जावं लागलं. न्यायालयातनं ही ऑर्डर घेऊन मला त्याच्यामध्ये काल FIR नोंदवावा लागला. त्याचबरोबर ह्या सगळ्या हत्येमागे प्रमोद हिंदूराव, कल्याणचे प्रख्यात गुंड प्रशांत देशमुख यांनी मोठ्या संख्येने मुलं पुरवलेली.
ह्या सगळ्यांनी मिळून हे एक मोठं षडयंत्र आमच्या वडिलांच्या करिता, त्यांच्या हत्येकरिता रचलं. पैशाच्या खातीर, संबंधांच्या खातीर हे सगळं करण्यात आलं. मोठ्या प्रमाणामध्ये शिवाजीरावांचा मृत्यू किंवा हत्या होणार आहे ह्या उद्देशाने एप्रिलला त्यांची जी हत्या झाली, निधन झालं, त्याच्या आधीच गीता खरेंमार्फत मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टीजच्या अफरातफरी झाल्या, पैशांच्या अफरातफरी झाल्या, मोठ्या प्रमाणात जे गोल्ड बिस्किट्स आमच्या वडिलांकडे होते त्याची अफरातफरी झाली आणि हे सगळं मिळून वाटून ह्या लोकांनी खाल्लेलं आहे.
हे तुम्ही संपूर्ण जवळजवळ एक तासभरच्या पुढे जास्त बोलला तुम्ही पत्रकार परिषदेत. तुम्ही सांगितलं की शिवाजीराव जोंधळे यांची जी जी हत्या म्हणजे त्यांना लिव्हर कॅन्सर झाला, पण ही आजाराने नाही तर त्यांना त्यांचा मृत्यू लोकांनी तयार केलेले म्हणून हे नेमकं कसं तुम्ही मांडताय की कसं तुम्ही सांगितलेलं आहे?
हेच आम्ही न्यायालयाला सुद्धा पटवून दिलं की कशा प्रकारे शिवाजीरावांना लिव्हर कॅन्सर असताना त्यांच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये त्यांना लागणाऱ्या मेडिकल अर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट्स आणि त्यांच्या औषधोपचार हे कसे रोखण्यात आले, हे कसे थांबवण्यात आले, त्यांची सेवा करणारे जे लोक होते त्यांना कसं त्यांच्यापासून प्रतिबंधित करण्यात आलं, कसं रोखण्यात आलं, ज्या बंगल्यामध्ये ते होते त्या बंगल्यामधनं कसं त्यांचा संपर्क सगळ्यांशी तोडण्यात आला आणि कसं गुंडांना बोलून त्या बंगल्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नातेवाईकाला, स्टाफला कसं थांबवण्यात आलं, हाच ह्या गोष्टीकडे केंद्रित करतं की ही हत्याच आहे.
नाही, मग ह्याचे पुरावे तुम्ही दिले, पुरावे जमा केलेले?
याचे पुरावे त्यांना 10 तारखेला, त्यांच्या 10 एप्रिलला म्हणजे त्यांच्या मृत्यूच्या 9 दिवस आधी 10 एप्रिलला त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यांच्या पोटातनं खूप मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालेलं, ते टॅपिंग करून बाहेर काढलेलं आणि 2 तासामध्ये त्यांचा डिस्चार्ज जबरदस्तीने घेऊन हे खोटं भासवून की त्यांना चेन्नईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत आहे, ही खोटी अपेक्षा सगळ्यांना ह्या खोट्या अपेक्षेवर ठेवून त्यांना घरी नेऊन जबरदस्तीने त्यांचे मोबाईल हिसकावून त्यांना सगळ्यांपासनं त्यांचा कॉन्टॅक्ट तोडून सगळ्यांना हे खोटं भासवून की ते चेन्नईला आहेत इलाजाकरता आणि त्यांना घरात डांबून ठेवण्यात आलं, सगळे औषधं बंद करण्यात आले, सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स बंद करण्यात आल्या आणि त्यांची जी कॅन्सरमधली कंडिशन आहे ही लास्ट स्टेज म्हणजे जिथे आता इलाज शक्य नाही अशा परिस्थितीत आणल्यानंतर मग जबरदस्तीने जेव्हा आमच्या वडिलांनी फोन करून माझ्या भावांना आणि सहकाऱ्यांना फोन केल्यानंतर जबरदस्ती त्या घरामध्ये घुसून लोकांना शिवाजीरावांचा ताबा घेऊन त्यांना जबरदस्तीने हॉस्पिटलमध्ये जेव्हा 16 तारखेला नेण्यात आलं तेव्हा कळलं की त्यांची कंडिशन खूपच खराब झालेली आहे. त्यावरती डोंबिवलीच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना मुंबईला हलवण्याचा सल्ला दिला. मुंबईला हलवलं 16 तारखेला. 17 तारखेला ते कोम्यात गेले आणि 19 तारखेला त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण आज मी या भूमिकेवर ठाम आहे की हा मृत्यू नसून ही कट कारस्थान रचून षडयंत्र करून एक पूर्वनियोजित हत्या होती, ज्या हत्येमध्ये गीता खरे, वर्षा खरे, प्रीतम देशमुख शहापूरचे जे वर्षाचे पती आहेत, हर्षकुमार खरे जो मुलगा आहे ज्याने याआधी सुद्धा माझ्यावरती गोळीबार केलेला आहे, गीता खरे तिच्या मोलकरणीने माझ्यावरती याआधी सुद्धा ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाच्या केसेस दाखल केलेल्या आहेत.
नाही, पण पोलीस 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 तुम्ही शिवाजीराव जोंधळे किंवा जोंधळे फॅमिली नवीन नाही आहे ठाणे किंवा महाराष्ट्रासाठी. हे पोलिसांनी तुम्हाला मदत केली नाही का? कारण इतका जो टाईम आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्ही ज्यांची नावं घेतली आता पत्र प्रेसमध्ये, कोण आहे ते प्रशांत देशमुख, हे पोलिसांनी यांच्यापर्यंत कारवाई केली नाही किंवा तुम्ही अप्रोच झाले नाही का?
आम्ही पोलिसांना तक्रार दिली होती, पण त्याचबरोबर कशा प्रकारे दबाव तंत्र वापरलं जातं, कशा प्रकारे प्रमोद हिंदूराव यांना घेऊन,
कोण आहे ते प्रमोद हिंदूराव, कोण आहेत?
प्रमोद हिंदूराव एक लोकनेते आहेत आणि मला त्याच्यावर सध्या भाष्य करायचं नाही, पण प्रमोद हिंदूराव हे सगळ्यांना माहिती असणारे व्यक्ती आहेत आणि कशा प्रकारे त्यांनी हे दबाव तंत्राचा वापर केला, कशा प्रकारे त्यांनी प्रशासनाला, नेत्यांना हे खोटं भासवून दिलं की गीता खरे, प्रीतम देशमुख हाच त्यांचा परिवार आहे आणि असं सांगून सगळे लाभ आणि फायदे हे घेण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या प्रमाणात दबाव हा प्रशासनामार्फत टाकला गेला, म्हणून मला न्यायालयात धाव घ्यायची वेळ माझ्यावरती आली.
कुठल्या पक्षाचे, काय आहे ते? म्हणजे हे सगळं, म्हणजे ह्याच्यात जबाबदार जो आहे तुमच्या संस्थेमध्ये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहे आता जे तुमच्या वडिलांच्या निधनानंतर झालेले, त्याला कारणीभूत प्रमोद हिंदूराव किंवा ते जे गुंड ज्यांचं तुम्ही आता पत्रकार परिषदेत नाव घेतलं ते लोक आहेत.
ते लोक ह्या परिवाराला प्रत्येक गोष्टीमध्ये जी मदत करतायत त्यांच्याकरता त्यांच्यासाठी जो दबाव प्रशासनामार्फत टाकतायत त्याच्यावरून तरी असं मला वाटतंय आणि असं दिसतंय की तेही याच्यामध्ये सामील असावेत. त्यांनाही याच्यामधनं काहीतरी फायदा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात गीता खरे किंवा प्रीतम देशमुख मार्फत झालेला आहे.
म्हणजे आता तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला या सगळ्या याच्यामधून तुम्हाला आता तुमच्या कुटुंबाला भीती निर्माण झालेली आहे? तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी वगैरे केलेली?
सध्या तरी माझी आई, माझ्या घरचे हे खूप मोठ्या प्रमाणात भयभीत आहेत. त्यांनाही या गोष्टीची भीती वाटते, कारण की माझ्या सहकाऱ्यांच्या, माझ्या परिवाराच्या खूप ठिकाणावरनं असं कानावर येतं आहे की सागर जोंधळे जे आज शिवाजीराव जोंधळेनंतर या जोंधळे उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत, मी माझी सुपारी मार्केटमध्ये फिरते, मार्केटमध्ये पैशांच्या 2-5 कोटीच्या ऑफर्स फिरतायत की जो सागर जोंधळे याची सुपारी आहे ही वाजवेल, त्याला मोठ्या प्रमाणात वकिलांचा ताफा पुरवण्यात येईल, त्याला सोडण्याकरता त्याला मोठ्या प्रमाणात पैसा पुरवला जाईल, त्याला पोलीस स्टेशनमध्ये हात लागणार नाही याची काळजी घेतली जाईल.
खूप धक्कादायक माहिती सांगते.
त्यामुळे एक जे भीतीचं वातावरण आहे ते परिवारामध्ये नक्कीच आहे.
खूप धक्कादायक माहिती दिलेली आहे सागर जोंधळे यांनी. त्यांनी सांगितलं की त्यांच्या जीवाला म्हणजे त्यांच्या नावाची सुपारी म्हणजे एखाद्याला ठार करण्याची जी गुंडांना पण पैसे प्रोव्हाइड करतो ते दिली, अशी त्यांच्या कानावरती बातमी आलेली आणि ते संपूर्ण कुटुंब आता सध्या भयभीत झालेलं आहे. याच्यामध्ये ज्यांचे नावं त्यांनी घेतलेली आहेत त्यांच्या बाबतीत देखील प्रसारमाध्यमांना त्यांनी माहिती दिलेली. तुर्तास ह्या माझ्या हातात जो कागद आहे याच्यावर काल या संपूर्ण 5 लोक याच्यामध्ये आहेत, त्या संस्थेशी रिलेटेड असणारे ज्या काही महिला आहेत, त्यांची मुलं आहेत, त्याची जावई आहे, एक FIR launch झालेला आहे विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये. आणि आता पोलीस आणि कोर्टाच्या आदेशाने झालेलं आहे, पोलिसांनी ती तक्रार दाखल नाही केलेली.